आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
प्रभाग 5 मध्ये काँग्रेसची घर-घर मोहीम उत्साहात, नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद, कार्यकर्त्यांमध्ये वाढला जोश. पलूस नगर परिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक 5 मध्ये आपली घर-घर संपर्क मोहीम सोमवारी दिनांक 24 नोव्हेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पाडली. या प्रचार फेरीला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठा आधार दिला, ज्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांचा जोश आणि आत्मविश्वास दुणावला आहे. या प्रचार मोहिमेदरम्यान काँग्रेस गटनेते सुहास पुदाले यांच्या पत्नी संजीवनी सुहास पुदाले, नगरसेवक पदाचे उमेदवार संदीप तुकाराम सिसाळ आणि नगरसेविका पदाच्या उमेदवार कविता जगदीश पाटील यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या घर-घर मोहिमेत माजी उपनगराध्यक्ष प्रतिभा डाके, मुख्याध्यापक रंजना मोरे आणि मिलिंद डाके, जगदीश पाटील, प्रकाश भोरे, विजय डाके, कुमार माळी, संभाजी सूर्यवंशी, नितीन जाधव, शरद पाटील, पिंटू पाटील, अशोक सिसाळ यांच्यासह सुनीता सिसाळ, सुजाता सिसाळ, रेखा सिसाळ आदी महिला कार्यकर्त्यांनी व तरुण कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. संपर्क मोहीम प्रभाग क्रमांक 5 मधील गल्लीबोळातून फिरत असताना काँग्रेसला मतदान करा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह आणि नागरिकांकडून मिळणारी आपुलकी पाहता या प्रभागात काँग्रेसची पकड अधिक मजबूत होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. काँग्रेस पक्षाने या मोहिमेद्वारे आपला जनसंपर्क अधिक दृढ केला आहे. नागरिकांनी विकासाभिमुख नेतृत्वाला दिलेला हा प्रतिसाद आगामी निवडणुकीत काँग्रेसच्या बाजूने वातावरण निर्माण करणारा ठरणार, असे चित्र सध्या पलूसमध्ये दिसत आहे.
आज प्रभाग क्रमांक 5मध्ये आमच्या नगराध्यक्षपदी उमेदवार आहेत त्या संजीवनी पुदाले मॅडम, याचप्रमाणे कविता जगदीश पाटील ताई आणि मी स्वतः संदीप तुकाराम सिसाळ, आम्ही तिन्ही उमेदवार या प्रभागासाठी आमच्या दोघांची निवड केलेली आहे. तरी सर्वांनी आम्ही आव्हान करतो, आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि काम करण्याची संधी द्यावी. यापूर्वी पलूस कॉलनीमध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे.
आज आम्ही सर्वजण प्रभाग क्रमांक 5 मध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं इथं सर्वजण जमलेलो आहोत. नगराध्यक्षाचे उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदालेताई या आणि त्यानंतर या प्रभागाचे उमेदवार संदीप नाना शिसाळ आणि सौ कविता जगदीश पाटील हे इथले दोन उमेदवार, अशा तिघांच्या प्रचारासाठी आम्ही गेले 8 दिवस इथं फिरतोय. अतिशय छान उत्साहाचं वातावरण आहे आणि त्याचबरोबर आम्ही या म्हणजे काय, हा प्रभाग म्हणजे आमचं कुटुंब असून माझा प्रभाग माझी माणसं या पद्धतीनं आम्ही या प्रभागाची सेवा करणार आहोत. इथून पुढच्या 5 वर्षामध्ये या प्रभागामध्ये एक जागरूक सदस्य म्हणून सदैव लोकसंपर्कात राहीन, एवढंच या निमित्तानं आम्ही सर्वांना या प्रभागातील लोकांना आम्ही श्री समर्थ धोंडराज महाराजांच्या साक्षीनं ग्वाही देतो.